The Daily Update News.
एक धाव पर्यावरणासाठी ही थीम घेऊन आज रविवारी पहाटे यवतमाळकरांसह महाराष्ट्रातून आलेले शेकडो धावपटू यवतमाळ हेल्थ मॅरेथॉनमध्ये धावले. येथील नेहरू स्टेडियममधून पहाटे सहा वाजता या मॅरेथॉनला सुरुवात झाली. तीन, पाच, दहा आणि एकवीस किलोमीटर अशा चार गटात पार पडलेल्या या स्पर्धेत दोन हजार पाचशेच्या वर धावपटू सहभागी झाले होते. सुदृढ आरोग्याची प्रेरणा मिळावी यासाठी कॉटन सिटी रनर्स असोसिएशन गेल्या तीन वर्षांपासून यवतमाळ येथे मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करीत आहे. यावर्षी रन फॉर एन्व्हायरमेंट हे स्लोगन घेऊन धावपटू या स्पर्धेत सहभागी झाले. दहा आणि एकवीस किलोमीटर गटात प्रोफेशनल रनर्सचा सहभाग अधिक होता. पाच किलोमीटर गटात फिटनेस रनर्स तर तीन किलोमीटरच्या फन रन गटात अनेक पालक आपल्या लहान मुलांसह सहभागी झाले होते. एकवीस किलोमीटर स्पर्धा नेहरू स्टेडियम ते करळ घाट करळगाव घाट वाघाई मंदिर ते परत स्टेडियम, दहा किलोमीटर स्पर्धा नेहरू स्टेडियम ते पॉलिटेक्निक कॉलेज ते परत स्टेडियम, पाच किलोमीटर स्पर्धा नेहरू स्टेडियम ते न्यायालय ते परत स्टेडियम आणि तीन किलोमीटर स्पर्धा नेहरू स्टेडियम ते येरावार चौक ते परत स्टेडियम अशा मार्गाने झाली. तर सोयाबीन नोंदणीस मुदतवाढ, तरीही दर हमीभावापेक्षा कमी. पहाटे पाच वाजतापासूनच येथील नेहरू स्टेडियम धावपटू व बघ्यांच्या गर्दीने फुलून गेले होते. स्पर्धेसाठी यवतमाळसह नागपूर, अमरावती, अकोला, गडचिरोली, वर्धा, सांगली, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नांदेड, कारंजा, हिंगोली यासह विविध जिल्ह्यातील स्पर्धक सहभागी झाले. कारंजा, हिंगोली येथील शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी स्पर्धेत उत्स्फूर्त सहभाग घेतला. यवतमाळ पोलीस दलातील सहाशे पोलीस कर्मचाऱ्यांचा सहभाग वैशिष्ट्यपूर्ण ठरला. यावेळच्या मॅरेथॉनचे मुख्य प्रायोजक वन विभाग असल्याने या विभागातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, विविध क्रीडा संघटना, डॉक्टर्स, इंजिनियर, पत्रकार संघटनांचाही मॅरेथॉन स्पर्धा आयोजनात महत्त्वाचा सहभाग आहे. यावेळी स्पर्धेत धावपटूंची संख्या वाढली होती. गतवर्षी ही संख्या दोन हजार तीनशे इतकी होती. स्पर्धेच्या नियोजनासाठी चारशे स्वयंसेवक, पंचाहत्तर शारीरिक शिक्षक मॅरेथॉनच्या वर्गात मदतीसाठी सहभागी झाले होते. धावपटूंना आरोग्याची समस्या उद्भवल्यास चौदा डॉक्टर्स आणि पाच रुग्णवाहिका स्पर्धा दरम्यान तैनात होत्या. मात्र संपूर्ण स्पर्धा सुरळीतपणे पार पडली. नेहरू स्टेडियमवर सहभागी स्पर्धकांसाठी विविध ॲक्टिव्हिटीज, झुंबा डान्स ठेवण्यात आला होता. स्पर्धेत सहभागी प्रत्येक धावपटूने फिनिशर पॉईंट पार केल्यानंतर मेडल देऊन गौरवण्यात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.